हाय, आज आपण gulache valiv ladu बनवणार आहोत. हे मराठवाड्याची स्पेशालिटी आहे. ज्यावेळेस पण मराठवाड्यामध्ये कोणाची लग्न असतात त्यावेळेस त्यांच्या घरी हे लाडू बनवले जातात आणि एकदम स्वादिष्ट लाडू आहे ते. तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये करून तुम्ही सांगू शकता. आता आमच्या भागात ह्याला gulache valiv ladu म्हणून ओळखलं जातं. तर आता सगळ्यात पहिले ह्याला काय काय लागते साहित्य ते आपण पाहून घेऊया. इथे तेल घेतलंय आम्ही, ह्याचं आपण मोहन लागणार आहे आपल्याला गरम करून जे टाकायला लागणार आहे उंड्यामध्ये. हे गव्हाचं पीठ आहे, गूळ आहे, हळद, मीठ आणि पाणी आहे. आता सर्वप्रथम आपल्याला आधी तेल गरम करून घ्यायचं गॅसवर, मग ह्याच्यात आपल्याला मोहन बनवून घ्यायचंय. आता एक एक तुम्हाला प्रोसिजर आम्ही स्टेप बाय स्टेप सांगत जातो. आता एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला पीठ घ्यायचंय, गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये काय मिक्स केलेलं नाहीये आम्ही, म्हणजे मैदा वगैरे काही नाहीये. तर गव्हाचं पीठ घ्यायचंय आपल्याला. आता या गव्हाच्या पिठामध्ये जे तेल आपलं आता गरम होईल ते टाकून घ्यायचंय आपल्याला. आता आम्ही तेल तर गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण ह्या वाटीमध्ये जे हळद आणि मीठ जे आपण ठेवलंय त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून थोडं मिक्स करून घेऊया. एका वाटीमध्ये हळद आणि मीठ जे ठेवलंय त्यात आपण आता पाणी टाकतोय आणि ते मिक्स करून घ्यायचंय चांगलं, जोपर्यंत आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय, जेणेकरून चांगले खुसखुशीत होतात लाडू. आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपलं तेल गरम झालंय, आता आम्ही तेल टाकून घेतोय गव्हाच्या पिठामध्ये. चांगले गरम होऊ द्यायचं तेल बरं का, तर लाडू चांगले होतात. आता हे जे तेल आपण टाकलंय त्याला चांगलं आपल्याला आता क्रमली टेक्स्चर सारखं करून याला मळून घ्यायचंय. आधी हाताने सगळं तेल चांगलं मिक्स करायचं, म्हणजे प्रत्येक असं दाणेदार याची कन्सिस्टन्सी व्हायला पाहिजे. तेल गरम असल्यामुळे थोडं काळजीपूर्वक तुम्ही त्याला हे करा, हाताळा. असं चांगलं ह्या प्रकारे मळून घ्यायचं ते पीठ. आधी पाणी टाकायची गडबड करायची नाही आपल्याला, तेल टाकलंय जे आपण त्याच्यामुळे चांगलं त्याला सगळं मिक्स करून घ्यायचं पीठ. एक चांगलं दोन ते तीन मिनिटं लागतील त्याला वेळ. जर तुमची क्वांटिटी जास्त असेल, तुम्ही जास्त प्रमाणात बनवता लाडू, तर थोडा वेळ लागू शकतो. आता आमच्या भागात म्हणजे प्रत्येक लग्नात हे लाडू बनवले जातात. हे असं एक एक जीव झालं पाहिजे चांगलं तेल त्याच्यामध्ये. ज्यावेळेस तुम्ही हातामध्ये त्याचा गोळा कराल ते चांगलं दिसलं म्हणजे मिळून आलं पाहिजे तेल आणि पीठ. आता ह्यावेळी आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी आणि जे आपण पाण्यामध्ये हळद आणि मीठ मिक्स केले ते टाकायचं आहे. आता सगळ्यात पहिलं हळदीचं पाणी टाकून घ्यायचं, ज्याच्यामध्ये आपण मीठ पण टाकलंय. मीठ चवीनुसार टाकून घ्यायचंय. आता तुमची क्वांटिटी जास्त असेल तर ह्याचं प्रमाण तुम्ही दुप्पट करू शकता.
परत चांगला आणि ह्याचा गोळा म्हणजे घट्ट गोळा मळून घ्यायचा आपल्याला. आणि पाणी टाकताना ही काळजी घ्यायची की पातळ नाही व्हायला पाहिजे, त्यामुळे तुम्ही आधी थोडं पाणी टाकलेलं आहे आपण, तर नंतर परत पाणी टाकताना तुम्ही विचारपूर्वक टाका, जेणेकरून गोळा हा घट्ट होईल. आपल्याला एक चांगले पाच ते दहा मिनिटे लागले ते पीठ मळायला. घट्ट चांगला गोळा आपण तयार करून घेतलेला आहे आता ह्याचा. आणि याला आपण एक दहा मिनिटं मुरत ठेवायचं, लगेच बनवायला नाही घ्यायचे लाडू आपल्याला ह्याचे. एक दहा ते पंधरा मिनिटं तुम्ही याला मुरवलं तर चांगले लाडू बनतात. आता एक पंधरा मिनिटं झालेत, आपला उंडा चांगला मुरलेला आहे. तर आता ह्याचे लाडू बनवायला घ्यायचे. तर आता ह्याची एक टेक्निक आहे, तुम्ही बघून घ्या कसे बनवायचे लाडू. हाताने चांगले पसरून घ्यायचे आपल्या. नवीन नवीन तुम्ही ज्यावेळेस बनवाल तुम्हाला समजा टाइम लागेल हे बनवायला, ह्याच्यात हात बसूपर्यंत, आणि थोडं टाइम कन्झ्युमिंग पण आहे हे. तोपर्यंत जोपर्यंत हे आपण आता वळून घेतोय लाडू, आपण तेल गरम करायला ठेवलंय, कारण आपण हे तळून घ्यायचे आता लाडू. ज्यावेळेस तुम्ही असं लांब पसरून झालं त्यावेळेस हे चांगलं असं हे वळून घ्यायचंय मग लाडू. आता सर्व लाडू अशाच प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे. अजून एक तुम्हाला आम्ही दाखवतो की कसं बनवायचं. परत एकदा तुम्ही पहा हे आम्ही कसे वळतोय ते. आता सर्व सर्व लाडू आपल्याला अशा प्रकारे वळून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला तळून घ्यायचे मग तेलामध्ये. आता आपण काही लाडू वळून घेतलेले आहेत. आता आपण तेल आपलं गरम होतंय, आता ते तेल गरम झालं की आपल्याला तळून घ्यायचे लाडू. पण त्याच्या त्याच्या पहिले तुम्हाला एक सांगायचंय की आपल्याकडे हे दोन झारे असतात. तर हा झाऱ्या जो आहे माझ्या हातामध्ये हा आपण वापरायचा नाही. हा जो झाऱ्या असतो ज्याला छोटे छोटे छिद्र आहेत, हा झाऱ्या आपल्याला वापरायचा आहे, तरच हे लाडू चांगले होते. आणि हे जे आपण गूळ घेतलं याच्यामध्ये, ह्या गुळामध्ये आपल्याला थोडं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं, जेणेकरून चांगला गूळ तो चिटकतो लाडूला. जास्त नाही, एकदम थोड्या प्रमाणात भुरभुरून घ्यायचं आणि ते मग चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून लाडूला चांगला गूळ चिटकला पाहिजे. हा आता आपलं तेल एकदम गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जे लाडू वळून घेतले ते सोडायचे आपल्याला.
त्याच्यामध्ये एकदम जास्त पण लाडू टाकायचे नाहीयेत, जेवढे त्या कढईमध्ये बसतायत तेवढेच टाकायचे, एकावर एक जास्त आपल्याला टाकायचे नाही. आता आम्ही जेवढं तेल घेतलं होतं त्यानुसार आम्ही सात आठ लाडू त्याच्यामध्ये आपण टाकून घेतले तळण्यासाठी. आता एक पाच चार ते पाच मिनिटात लाडू चांगले तळून जातील ते. आता झाऱ्याने चांगले ते एकदा आलटी पलटी करून घ्यायचे लाडू. हो, चांगला रंग दिसतो त्याचा आत्ताच, अजून तळायचे बाकी आहेत पण रंग चांगला दिसायला लागलाय. तो हळद जी आपण टाकली आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे चांगला रंग येतो त्याला. आणि तुमचं मोहन जर नीट पडलं असेल त्याच्यामध्ये, जेवढं तुम्ही क्वांटिटीनुसार पीठ घेतलंय, तर तुमचे लाडू एकदम खुसखुशीत होऊन जातात. आणि एकदम मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे लाडू, एकदम हाय पण नाही ठेवायची फ्लेम, जेणेकरून ते वरूनच फक्त लाल होतील आणि आतमधून कच्चे राहतील. असं झाऱ्याने त्याला ढवळत राहायचंय थोडं थोडं आपल्याला. चांगला रंग यायला लागला बघायला, सोनेरी कलर. आता ह्या एवढे म्हणजे एवढे ह्याला तळून झाले ना ते एवढे सोनेरी रंग आला ह्याला की आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा. तेलातच आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून गूळ ह्याला चांगला चिटकून जातो. आणि गूळ टाकायच्या आधी गॅस एकदम कमी पाहिजे. आता ह्याच्यावर गूळ आपल्याला चांगला भुरभुरून घ्यायचा आहे तेलामध्येच लाडूवर, जेणेकरून चांगला लाडूवर तो गूळ चिटकतो मग. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे आता जुनी समज आहे, ज्यावेळेस आभाळ येतो त्यावेळेस हे लाडू बनवायचे नाहीत, कारण हा जो गूळ आहे हा चिटकत नाही लाडूला. मग आता ही समज आहे जुनी, तुम्ही करायची तुम्ही करून बघू शकता, पण हे चिटकत नाही याला लाडूला गूळ. आणि हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्याला लाडू हे काढून काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये, आणि ज्यावेळेस थंड होईल तेव्हा चांगला त्याला गूळ हा एकदम चिटकून जातो. आता गरम आहे म्हणून तो मेल्ट झालाय गूळ, पण ज्यावेळेस थंड होईल लाडू त्यावेळेस तो गूळ त्याला चिटकतो आणि चांगला एकदम कॅरेमलाइज फ्लेवर त्याला लाडूला येतो गुळामुळे.
चांगला जे लाडू आपण प्लेटमध्ये काढले, आपण सगळा जो गुळ आहे कढईमधला तो सुद्धा आपण झाऱ्याने काढला आणि गुळा लाडूवर टाकून घेतलेला आहे. आता ज्यावेळेस थंड होईल हे गुळ आणि लाडू, हा गुळ त्या चिटकून जाईल. आणि तुम्हाला प्लेटमध्ये तेल दिसत असेल, म्हणजे तेल काही प्रॉब्लेम नाहीये, हे तेल साईडला होऊन जातं प्लेटमध्येच, लाडूला राहत नाही तेल, लाडूला फक्त गुळ चिटकतो. आता आपले लाडू एकदम फायनल रेडी झालेले आहेत, थंड झाले तर चांगला गुळ चिटकलाय. एक दहा ते पंधरा मिनिटं लागतात बघा थंड व्हायला आणि त्याला गुळ चांगला चिटकायला. आता आपलं थंड झालाय, गुळ चिटकलाय चांगला, तुम्ही पाहू शकता चांगले खुसखुशीत झालेत लाडू. हे बघा चांगले तुटले चाललेत, एकदम सोप्या पद्धतीने तुटतायत, त्याला ताकद लावायची गरज नाहीये.